vallariला बसला धक्का, मनोज आणि vallariच्या नात्यात येणार कायमचा दुरावा. pinga ga pori pinga या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये एक रंजक वळण प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. यातच आता मनोजने vallariला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला आहे. पण जेव्हा vallariच्या समोर खरं कारण येतं तेव्हा तिला धक्का बसतो आणि ते म्हणजे vallariच्या हाती मनोजचे रिपोर्ट्स लागले आहे आणि त्याच्यामध्ये मनोजला थर्ड स्टेजचा कॅन्सर आहे. जेव्हा ही गोष्ट vallariला कळते तेव्हा तिला मनोजचं घटस्फोट देण्याचं खरं कारण कळतं. तर अशा या अवस्थेत vallari मनोजला सोडून जाईल का? त्या दोघांच्या नात्याचा शेवट होईल का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.